कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुरुड तालुक्यातील मिठागर येथे दरड कोसळून वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्यानंतर मदतीसाठी पोहोचलेल्या शिवसेना नेत्या मानसी दळवी आणि शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्यात हातघाईची वेळ आली. चित्रलेखा पाटील यांनी पन्नास खोके असा उल्लेख केल्यावरती मानसी दळवींनी त्यांना जाब विचारला आणि वाद चिघळला. हे प्रकरण आता अधिक तीव्र झालं असून दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात आंदोलन करत आहेत. सकाळी शेकापने शेतकरी भवनासमोर निदर्शने केली तर दुपारी शिवसेनेकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. दुःखद प्रसंगातून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता राजकारणात तापलेला वाद बनलेला आहे.
मी त्यावेळेस कसं ती वेळ ती चांगली योग्य नव्हती आणि ठिकाणही योग्य नव्हतं. ही परिभाषा वापरण्याची आणि ती जागाही नव्हती आणि वेळही नव्हती. सामोपचाराने आम्ही घेतलं तरी सुद्धा मोहिते साहेब बोलत होते, ताई ताई लोकांचा उद्रेक होईल असं वक्तव्य करू नका, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे, तुम्ही प्राम-, सामोपचाराने चर्चा करा. पण चर्चा करायचा तिचा उद्दिष्टच नव्हता, कारण तुम्ही आतापर्यंत जर पाहिलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रेताला गेली तरी पन्नास खोके आणि कोणत्या ग-, मंदिराच्या कार्यक्रमाला गेली तरी पन्नास खोके. आता पन्नास खोक्यांचा विषय हा मागच्या बॉडीत होता, पन्नास खोके घेऊन आमचे आमदार गेले असा त्यांचा आक्षेप होता. पण त्याच्यानंतर सुद्धा त्या स्वतः उमेदवार असताना जनतेने निवड योग्य उमेदवाराची केली आणि दुसऱ्यांदा आमदार साहेबांना हे काम करण्याची, ह्या प-, मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तरी सुद्धा तिच्या मनातून ते खोके काही जात नाही. शेवटी कुठेतरी आम्हाला सुद्धा मन आहे, भावना आहेत, आत्मसन्मान आहे. मग मी माझ्या परिभाषेमध्ये त्याचं उत्तर दिलं, ते तुम्ही जग अवघ्या जनतेने बघितलं.
कारण मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं. नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेंना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका, त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.